नमस्कार शेतकरी मित्रांनो, वर्ष दोन हजार तेवीस मध्ये ज्या ज्या शेतकरी यांनी कापूस व सोयाबीन पिके आपल्या शेतामध्ये घेतलेली होती अशा शेतकऱ्यांना राज्य सरकारने नुकत्याच जाहीर केलेल्या अनुदानाच्या संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान कापूस व सोयाबीन पिकासाठी जाहीर करण्यात आलेले आहे. परंतु यामध्ये सरकारने एक जाचक अट टाकलेली होती, ती म्हणजे वर्ष दोन हजार तेवीस मध्ये ज्यांनी ज्यांनी ऑनलाईन ई पीक पोर्टलवर आपल्या शेतातील पिकाच्या नोंदी केलेल्या आहेत अशाच शेतकऱ्यांना हे सोयाबीन व कापूस पिकाचे अनुदान दिले जाणार होते. परंतु राज्यातील असे अनेक शेतकरी आहेत ज्यांचे वर्ष दोन हजार तेवीस मध्ये सातबाऱ्यावर कापूस व सोयाबीन पिकाची नोंद आहे, परंतु लाभार्थी यादीमध्ये त्यांचे नाव आलेले नाही. अशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून सरकारकडे मोठ्या प्रमाणात तक्रारी दाखल करण्यात आलेल्या होत्या आणि याच अनुषंगाने या पत्रामध्ये, या जी आरमध्ये आपण पाहू शकता काही महत्त्वपूर्ण बाबी हे राज्य सरकारच्या माध्यमातून स्पष्ट करण्यात आलेल्या आहेत, ज्यामध्ये आपण तुम्ही पाहू शकता हे सर्व पत्र यामध्ये तुम्ही बघू शकता. ई पीक पाहणी तसेच सन दोन हजार तेवीस मध्ये खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन पीक उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्यासाठी ज्या काही योजना आहेत त्या योजनाबद्दल या पत्राच्या माध्यमातून अंमलबजावणी होत आहेत. यामध्ये राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन पीक उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेत प्रति हेक्टर प्रति शेतकरी दोन हेक्टरच्या मर्यादेत कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पाच हजार रुपये प्रति हेक्टरच्या मर्यादेत मदत देण्याचा निर्णय शासनाने कृषी विभागामार्फत घेतलेला आहे. त्याचप्रमाणे यासाठी ई पीक पाहणी पोर्टलवर शेतकरी खातेदार यांच्या याद्या कृषी विभाग गावनिहाय ठळक ठिकाणी प्रदर्शित केल्या जाय केल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरती कापूस सोयाबीन पिकाची नोंद आहे मात्र ई पीक पाहणीमध्ये त्यांचे नाव आले नाहीत अशा काही ठिकाणावरून तक्रारी शासनाकडे, कृषी विभागाकडे, महसूल विभागाकडे प्राप्त झालेल्या होत्या आणि म्हणून कापूस व सोयाबीन पीक उत्पादक शेतकरी यांना या मदतीपासून वंचित राहू नये याकरता खालीलप्रमाणे कारवाई आता करण्यात येणार आहे. ज्यामध्ये तुम्ही बघू शकता खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या सातबारा उतार्यावर नोंद असूनही ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद नसलेल्या खातेदार खरीप हंगाम दोन हजार तेवीस हंगामात हंगामा हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मदत देण्याच्या कार्यपद्धती अंतर्गत गावनिहाय नमुना नंबर बारावरून या ई पीक पाहणी यादीत नसलेल्या परंतु सातबाऱ्यावर कापूस व सोयाबीन पिकाची नोंद आहेत अशा शेतकऱ्यांची यादी खालील जो काही नमुना आहे या नमुन्यामध्ये सही करून संबंधित गावचे कृषी सहाय्यक यांना द्याव्या लागणार आहेत.
तुम्ही या ठिकाणी पुढे बघू शकता की यामध्ये काही वनपट्टेधारक शेतकरी आहेत, ज्यामध्ये राज्यात आदिवासी शेतकऱ्यांना वनपट्टे वितरित करण्यात आलेले आहेत. असे वनपट्टे धारकापैकी ज्या वनपट्ट्यावर खरीप हंगाम दोन हजार तेवीस हंगामात कापूस आणि सोयाबीन अथवा दोन्ही पिकांची लागवड केली होती, याबाबतची गावनिहाय वनपट्टा क्रमांक, वनपट्टा धारका शेतकऱ्याचे पूर्ण नाव, कापूस व सोयाबीन पिकाखाली असलेले क्षेत्र याची माहिती देखील या खालील तक्त्यामध्ये तलाठी यांना सादर करावी लागणार आहे. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकरी यांची दोन हजार तेवीसमध्ये कापूस व सोयाबीन पिकाच्या नोंदी सातबाऱ्यावर होत्या, परंतु लाभार्थी यादीमध्ये ज्यांचे नावं नव्हते अशा शेतकऱ्यांना देखील आता या कापूस आणि सोयाबीन उत्पाद अनुदानामध्ये समाविष्ट करण्यात येणार आहे. त्या संबंधित एक महत्त्वपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो होतो. शेतकरी मित्रांनो, नेहमीच उपयुक्त माहिती व शासनाच्या योजनाविषयी माहिती घेऊन आपण या ठिकाणी येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.